धुळे-मुंबई-आग्रा महामार्गावर मुल्लाच्या ढाबा परिसरात प्लास्टिक दाना बनवणाऱ्या फॅक्टरीला भीषण आग. धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गाजवळील वडजाई रोडवरील हॉटेल मुल्लाच्या ढाबा परिसरात एका प्लास्टिक दाना बनवणाऱ्या फॅक्टरीला भीषण आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. ही आग शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास लागल्याची घटना उघडकीस आली आहे. प्लास्टिकची फॅक्टरी असल्याने आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच धुळे महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाले. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून आगीच्या धुराचे लोट दूरपर्यंत पसरले होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.